नमस्कार मंडळी, मंडळी आज भव्य बैलगाडा शर्यत मैदान पार पडत आहे. एक आदत एक बैल. आज बैलगाडी शर्यत क्षेत्रामधलं सर्वात मोठं आदत बैलगाडा शर्यत मैदान पार पडत आहे पेडगाव फाटी इथे. तब्बल प्रथम क्रमांकाचं बक्षीस 2,55,000 रुपये मैदानामध्ये आहे. आणि आजच्या पेडगाव फाटी या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले बरेचसे टॉप नामांकित नंदी पळाले. आदत मैदानामध्ये पहिल्या क्रमांकाचं बक्षीस तब्बल 2.5 लाख रुपये आहे. तर मंडळाच्या 2.5 लाखाच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका लाखो दुलोकी धडकन नवमेंद केसरी बकासुर आताच सेमीला पळाला. नक्की सेमीला बकासुर पळाला, नक्की काय झालं, फायनलला पात्र झाला का, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मंडळी, मंडळाच्या तब्बल 2.5 लाखाच्या मैदानामध्ये नवमेंद केसरी बकासूरचा पेहरा होता मल्हार. मल्हार आणि बकासूर अगोदर गटाला पळाले. गट क्रमांक 6मध्ये अतिशय उत्तम गाडी पळाली मल्हार आणि बकासूरची. त्यानंतर सेमीसाठी दानक्यामध्ये प्रवेश केला. सेमीच्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या. सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 1वरती नवमेंद केसरी बकासूर आणि मल्हारची गाडी लागली. सेमी क्रमांक 4मध्ये बऱ्याचशा टॉपच्या गाड्या होत्या. भुंगा होता, बकासूर होता आणि इतर टॉप नामांकित गाड्या सेमी क्रमांक 4मध्ये होत्या. तेवढ्यात बकासूरची गाडी पब्लिक साईडने होती आणि पब्लिकने बकासूर पळाला आणि मल्हार आतमधून पळाला. सेमीला ही गाडी अतिशय उत्तम पळाली. व मंडळी, कालांतराने आजच्या 2.5 लाखाच्या पेडगाव या मैदानामध्ये नवमेंद केसरी बकासूरची सेमीमध्ये हार झाली. तर मंडळी, नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला नवमेंद केसरी बकासूरचा कॉमबॅक बघायला मिळेलच. कालांतराने आज बकासूरचा सेमीला पराभव झाला पेडगाव या मैदानामध्ये 2.5 लाखाच्या मैदानामध्ये. तर मंडळी, मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, सेमी क्रमांक 4चा निकाल नक्की कोणी घेतला, टॉप गाड्या होत्या सेमी क्रमांक 4मध्ये. तर मंडळी, सेमी क्रमांक 4चा निकाल घेतला कळंबीची गाडी होती, म्हणजेच आपला सर्वांचा लाडका शंभू आणि त्यासोबत पळाला माऊली. घरचा साज पळाला शंभू आणि माऊली. आणि आजच्या सेमी क्रमांक 4चा निकाल घातला आणि फायनलसाठी दानक्यामध्ये प्रवेश केला. तर मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल एक नक्की सबस्क्राईब करा. येणाऱ्या मैदानामध्ये वाघाचा दानक्यात कॉमबॅक नक्कीच बघायला मिळेल. धन्यवाद.